मोहित ऑफिसवरून संध्याकाळी घरी आला आणि संध्याकाळचा चहा आपल्या बायकोसोबत मंदा आणि त्याच्या आठ वर्षाच्या मुलासोबत गप्पा मारत पिऊ लागला. त्यानंतर त्याने त्याच्या मानलेल्या बहिणीला सियाला फोन केला. मंदा पण सियासोबत बोलू लागले. थोडे वेळ बोलणं झाल्यानंतर मंदाने फोन मोहितपाशी दिला आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी करण्यासाठी गेली. बोलता बोलता मोहित म्हणाला की, हे बघ सिया, आता रक्षाबंधनाला दीड महिना राहिला आहे. तुझ्याकडे येण्यासाठी मंदा तर खूप उत्साहित आहे, पण मला वाटत आहे की यावेळेस मला रक्षाबंधनाला सुट्टी भेटणार नाही, कारण ऑफिसमध्ये भरपूर काम पेंडिंग आहे. मोहित हे सर्व बोलणं आपल्या बहिणीला रागाला घालवण्यासाठी बोलत होता, कारण जेव्हा पण सियाकडे रक्षाबंधनाला सुट्टी नाही म्हणल्यावर सियाला खूप राग येत होता. ती म्हणत असायची की वर्षातून तुला एक दिवस बहिणीसाठी अजिबात वेळ भेटत नाही का? मोहित मनातल्या मनात खूप हसत होता. त्याला वाटलं की आता नक्की सिया आपल्याला ओरडेल, पण सियाचं उदासपणाने बोलणं ऐकून मोहितला धक्काच बसला. ती म्हणाली की काही हरकत नाही दादा, ह्यावेळेस मी तुला राखी पाठवेन. तुम्ही खूप खर्च करून इकडे येता, त्यामुळे तुम्ही रक्षाबंधनाला नाही आला तरी पण चालेल. जेव्हा रक्षाबंधन असेल तेव्हा आपण व्हिडिओ कॉल करू आणि बोलू. लांब राहून पण आपण रक्षाबंधन सण साजरा करू शकतो. मोहितला तर त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. सिया त्याला येऊ नको म्हणून सांगत आहे. तो विचार करतो की सियाला काय झालं आहे, तो ती का असं बोलत असेल. थोड्या वेळ बोलल्यानंतर मोहितने फोन ठेवला आणि तो विचारात बुडाला. मोहित आणि सिया गावाकडे शेजारी शेजारी राहत होते. सियाला दोन भाऊ आहेत, परंतु मोहितला कोणतीच बहीण नव्हती. मोहित त्याच्या आईवडिलांना एकुलता एक मुलगा होता. दर रक्षाबंधन मोहितचा हात मोकळा असायचा. जेव्हा मोहित दहा वर्षाचा होता तेव्हा सियाने त्याला आपला भाऊ मानलं आणि तेव्हापासून सिया दर रक्षाबंधनाला त्याला राखी बांधते आणि तेव्हापासून मोहितची सिया मानलेली बहीण झाली. तेव्हापासून या दोघांचं बहीण भावाचं नातं अजून अतूट झालं. त्यानंतर मोहित त्याचं शिक्षण झाल्यानंतर बँगलोरला आला आणि तिथेच त्याने एक नोकरी पाहून शिफ्ट झाला आणि काही महिन्यानंतर मोहितचं पण लग्न झालं. त्यानंतर तो त्याच्या बायकोला मंदाला घेऊन बँगलोरला आला. त्याच काळात सियाचं पण लग्न झालं आणि ती तिच्या नवऱ्यासोबत पुण्यामध्ये राहते. तिला आता दोन मुले आहेत. एक नऊ वर्षाची मुलगी आणि पाच वर्षाचा मुलगा आहे. मोहितला पण आठ वर्षाचा मुलगा आहे. एवढं वर्ष झालं, परंतु असं कधीच झालं नाही की मोहित आपल्या बहिणीकडे गेला नसेल.
जर रक्षाबंधनाला सिया तिच्या माहेरी गेली असेल तर मोहित तिच्या माहेरी सुद्धा जात होता आणि जर पुण्याला असेल तर मोहित पुण्याला जात होता. सिया पण खूप खुश होती की जरी आमच्यामध्ये रक्ताचं नातं नसलं तरी मोहित खूप मनापासून भावाचं कर्तव्य पार पाडत आहे. नाहीतर या स्वार्थी जगात रक्ताचे नातेसुद्धा एकमेकांना विचारत नाहीत. एवढ्या वर्षात सियाने मोहितसोबत अशी वागणूक कधीच केली नव्हती. विचार करत करत मोहित किचनमध्ये गेला. तो रोज ऑफिसवरून आल्यावर आपल्या बायकोला मंदाला स्वयंपाकात मदत करत होता आणि मदत करता करता ते दोघं गप्पा पण मारत होते. पण आज मोहित गप्पा मारत नव्हता. हे पाहून मंदा त्याला म्हणाली की काय झालं आहे, तुमचा चेहरा का पडला आहे? मोहितने मोठा श्वास घेतला आणि तो मंदाला म्हणाला की तुला माहीत आहे मंदा, आज पहिल्यांदा सियाने मला तिच्याकडे येण्यासाठी मनाई केली आहे. मी तिला फक्त मुद्दाम म्हणालो की मला काम आहे, मी येणार नाही, तर तिने लगेच होकार दिला. हे ऐकून मंदासुद्धा आश्चर्यचकित झाली. मंदा म्हणाली की नक्कीच काहीतरी कारण असेल, त्याच्याशिवाय सिया असं म्हणणार नाहीत. तुम्ही एक काम करा, तुम्ही सियाच्या आईला फोन करून विचारा, कदाचित त्यांना सियाच्या बाबतीत काहीतरी माहीत असेल. मंदा, तू बरोबर बोलत आहे, काहीतरी कारण असणार, मी काकूला फोन करून विचारतो. थोड्या वेळानंतर मोहितने सियाच्या आईला फोन केला. थोड्या वेळ बोलणं केल्यानंतर मोहितने सिया बाबतीत त्यांना विचारले. तेव्हा सियाच्या आईने सियाबद्दल सांगितले. तेव्हा त्यांना धक्काच बसला. मोहित विचार करतो की सिया एवढ्या टेन्शनमध्ये आहे तरी पण तिने मला काही सांगितलं नाही. आठवडाभर मोहित खूप व्यस्त होता. त्यानंतर मोहित ट्रेनने पुण्याला गेला. सियाच्या घरी गेल्यावर त्याने बेल वाजवली. अचानक मोहितला पाहून सिया दचकली. तिच्या चेहऱ्यावर भाऊ आला आहे याचा आनंद कमी पण टेन्शन मोहितला दिसलं. सियाने त्याला घराच्या आतमध्ये बोलावलं आणि सोफ्यावर बसवलं. सियाची मुले मोहितपाशी आली आणि थोडे वेळ मामासोबत मस्ती करून ते आतमध्ये गेले. पण मोहितने पाहिलं की मुले सुद्धा जरा उदास आहेत. सियाचा नवरा पुनीत पण घरीच होता. सिया चेहऱ्यावर खोटं हसू आणत म्हणाली की अरे मोहित दादा, आज तुझे दाजीसुद्धा घरीच आहेत. त्यांनी आज ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे. तर मोहित पण हसत म्हणाला की बरं झालं दाजी घरी आहेत, त्यामुळे दाजीसोबत भेट झाली. मी पण माझ्या कंपनीच्या कामानिमित्त इकडे आलो होतो, तर म्हणलं की तुम्हाला भेटून जावं.
तुला सांगितलं नाही, म्हणलं की तुला सरप्राईज द्यावं. सिया म्हणाली की मोहित दादा, तुझं सरप्राईज मला खूप आवडलं. तुम्ही बसा, मी नाश्त्याला काहीतरी बनवून आणते. मोहित सियाला म्हणाला की अगं नको नको सिया, तू माझ्यापाशी बस. मी आल्यानंतर तू किचनमध्येच जातेस, मग माझ्यासोबत तुला बोलण्यासाठी वेळ भेटत नाही. त्यामुळे मी येताना नाश्ता घेऊन आलो आहे. हे धर, आतमध्ये घेऊन जा आणि मुलांना सुद्धा दे. सिया मोहितने आणलेलं पॉकेट आतमध्ये घेऊन गेली तर त्यामध्ये समोसे, कचोरी, जिलेबी आणि केक होते. किचनमध्ये आल्यावर सिया विचार करू लागली की नाश्ता तर दादा घेऊन आला आहे, तर मग दुपारचं जेवण तर बनवावं लागेल. दुपारी काय बनवू काय सुचत नाही. घरात तर डाळ आणि तांदूळशिवाय दुसरं काहीच नाही. दादासाठी काय बनवू असं विचार करता करता तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ती विचार करते की माझं आयुष्य कसं झालं आहे, मी माझ्या भावाला पोट भरून जेवणसुद्धा बनवून खाऊ घालू शकत नाही. घरामध्ये दूध पण नाही, चहा कसा बनवू? घरात तर साखर दोन चमचेच आहे, थोडीशी चहा पावडर होती, पण दूध दूध घरात एक थेंब पण नव्हतं. महिना झाला घरात लेकरांनी दूध पाहिलं नाही. सियाच्या नवऱ्याची पाच महिने झालं नोकरी सुटली आहे आणि तेव्हापासून हे सगळे अडचणीमध्ये आहेत. सुरुवातीला दोन तीन महिन्यात त्यांनी जी बचत केली होती त्यामध्ये त्यांचं भागत होतं आणि मुलांचा शिक्षणाचा खर्च वेगळाच होता. आपला स्वाभिमान आणि इगो बाजूला ठेवून सियाने तिच्या सख्या दोन भावांना मदत मागितली तर त्या दोघांनी आपापल्या अडचणी सांगून मोकळे झाले. आपलं कोण आहे हे मात्र आपल्याला अडचणीच्या वेळेसच कळतं. सिया दररोज देवाला प्रार्थना करते की लवकरात लवकर पुनीतला नोकरी मिळावी, पण तरी पण दररोज पुनीत इंटरव्ह्यू देऊन त्याला नोकरीच भेटत नव्हती. पुनीत खूप निराश झाला. घरातले खर्च तोंड करून उभा होते. तो स्वतःला असमर्थ समजू लागला. तो आपल्या परिवाराची कोणतीच काळजी घेण्यासाठी समर्थ राहिला नाही. पुनीतला भाव किंवा बहीण नव्हती की तो त्यांना मदत मागेल. गावाकडे आई वडील होते, परंतु तेच पुनीतवर डिपेंड होते. जर पुनीत काही कमवत नाही म्हणल्यावर ते तरी काय देणार होते. तो त्याच्या मित्राकडून कसं तरी पैसे उधार घेऊन घर चालवत होता. त्याला माहीत होतं की जर लवकरात लवकर काही नाही केलं तर नक्कीच बरबादी होऊ शकते. त्यामुळे सियाने मोहितला रक्षाबंधनाला येण्यासाठी मनाई केली होती. अशा परिस्थितीत ती तिच्या भावाचं, वहिनीचं आणि त्यांच्या मुलाचा चांगल्या प्रकारे स्वागत करू शकत नव्हती. आजकाल पैशाला खूप किंमत आहे. आधीच सियाच्या घरी खाण्यासाठी काही नाही, तर मग ते त्यांना काय देणार होती? आज अचानक मोहित समोर आल्यावर सिया गोंधळली होती. घरातली इज्जत राखली गेली पाहिजे, त्यामुळे तिने पुनीत आणि मोहितला नाश्ता दिला आणि हळूच एक कप घेऊन शेजारच्या घरी गेली आणि एक कप भरून तिने दूध आणले. तो दुधाचा कप तिने गपचूप पाठीमागच्या खिडकीत ठेवला आणि समोरून हातात काही नाही असं दाखवून आली आणि गपचूप खिडकीतून तो कप घेतला आणि मोहितसाठी एकच कप चहा बनवला. जेव्हा सियाने त्याला एकच कप चहा दिला तेव्हा मोहितचं मन भरून आलं. तो विचार करतो की माझ्या बहिणीची हालत एवढी वाईट झाली आहे की आम्ही सगळे एकत्र बसून चहासुद्धा पिऊ शकत नाही. मोहितने जेव्हा सियाच्या आईला फोन केला होता तेव्हा त्यांनी सियाच्या बाबतीत सर्व काही सांगितलं होतं आणि हे पण सांगितलं होतं सियाच्या दोन्ही पण भावाने तिला मदत केली नाही. तेव्हा मोहितला खूप वाईट वाटलं की सियाने मला का नाही सांगितलं, त्याने नक्कीच तिला मदत केली असती. त्यामुळे एका भावाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी तो खरं तर आज आला होता. थोड्या वेळानंतर बोलता बोलता मोहित म्हणाला की अगं सिया, इथे माझा एक मित्र खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि त्याच्या कंपनीत एका मॅनेजरची गरज आहे आणि तो मला विचारत होता की माझ्या विश्वासातला एखादा कोण असेल तर सांग आणि पगार पण खूप देत आहे. तर मग विचार करतोय की पुनीत दाजीसाठी ती नोकरी योग्य आहे. त्या नोकरीतून दाजीला पगार पण चांगला भेटेल. जर तुम्हाला मान्य असेल तर मी त्याला एकदा विचारून बघू का? पुनीत म्हणाला की नको नको, याची काही सुद्धा गरज नाही. मोहित म्हणाला, तुम्हाला या नोकरीची गरज नसेल, परंतु माझ्या मित्राला तुमच्यासारख्या विश्वासू मॅनेजरची गरज आहे. माझं म्हणणं आहे की दाजीने एकदा इंटरव्ह्यू देऊन यावं. जर तुम्हाला जॉब चांगला वाटत असेल तर करा, नाहीतर तुमचा जॉब तर आहेच की. पुनीतने जेव्हा सियाकडे पाहिलं तर तिने डोळ्याने हा म्हणून सांगितलं. थोड्या वेळाने सिया म्हणाली की मी आता दुपारच्या जेवणाची तयारी करते. तर मोहित लगेच म्हणाला की नाही नाही, आज आपण सगळे लंचसाठी बाहेर जाणार आहोत आणि त्यानंतर मला संध्याकाळी लगेच माघारी जायचं आहे. तर सिया म्हणाली की अरे दादा, एवढ्या लवकर का जातोस? अगं सिया, मी इथे कामानिमित्त आलो होतो, पिकनिकसाठी नाही, असं म्हणून सगळेच त्याच्या मस्तीच्या बोलण्यावर हसू लागले. संध्याकाळी मोहित निघाला. जाताना त्याने मुलांच्या हातात भरपूर पैसे ठेवले. सिया नकार देत होती, परंतु त्याने ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशीच पुनीत इंटरव्ह्यूसाठी गेला आणि त्याच्यासाठी ती नोकरी पक्की झाली.
महिन्यानंतर लगेच पुनीतची सॅलरी झाली तर सियाने पहिला फोन लगेच मोहितला केला आणि म्हणाली की दादा, दोन दिवसांनी रक्षाबंधन आहे, त्यामुळे आता माझ्यासोबत कोणती पण मस्ती करायची नाही आणि वहिनीला घेऊन माझ्याकडे ये. सियाचं बोलणं ऐकल्यानंतर मोहितच्या डोळ्यातून अश्रू आले. तो सियाला म्हणाला की सिया, मी तुझ्याकडे येणार नाही तर मग कुठे जाणार आहे? सियाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू येऊ लागले. सियाला तिच्या आईकडून कळाले होते की मोहितला तिच्या परिस्थितीबाबत माहीत झालं आहे आणि तिला तिच्या भावाबद्दल खूप अभिमान वाटू लागला. त्याने शंका येऊन सुद्धा दिली नाही की तो त्यांची मदत करत आहे. सिया खुश होती की तिच्या सख्ख्या भावाने तिची मदत केली नाही, परंतु मानलेल्या भावाने त्याचं कर्तव्य पार पाडलं आणि मोहित पण खुश होता की बहिणीच्या स्वाभिमानाला कोणताही धक्का न लावता मी तिची मदत करू शकलो. ही कथा कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.